तालुका अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना मी आमंत्रित केलं होतं, पण काल काल पण आम्ही त्या आमच्या अगोदर ते तिथं त्यांना दुसऱ्या ठिकाणी ठाण्याला मिटिंग होती. आज ते उपस्थित झालेले आहेत. आमच्या विनंतीला मान देऊन साहेब जरा आम्हाला मार्गदर्शन केलं तर आमच्या महिला पण ज्या अडीअडचणी आहेत त्या सुटतील आमच्याकडनं बुवा.
शिरोळा ग्रामपंचायतने आयोजित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कॅम्पसाठी उपस्थित असलेल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच सन्माननीय लक्ष्मीताई लातड, ग्रामपंचायतच्या सदस्या सन्माननीय फुलावंती पवार, त्यानंतर दुसऱ्या ग्रामपंचायतीचे सदस्य मते मॅडम, अंगणवाडीच्या कार्यकर्त्या मानकर मॅडम, आशा वर्कर मानकरताई, त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना मदतीसाठी ज्या आपल्या कॅम्प्युटरच्या ऑपरेटर आहेत रिया मानकर आणि जान्हवी लातड ज्या पेशा मोबाईलायझर आहेत या उपस्थित आहेत आणि माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सर्व बहिणींनो, मातांनो, खास करून मी ग्रामपंचायतीला मी धन्यवाद देईन, कारण ही योजना जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही ग्रामपंचायतीने अशा पद्धतीचा कार्यक्रम घेतलेला मला आढळून आला नाही. आणि माझ्या डोक्यात एक संकल्पना आली की ग्रामपंचायतीवरही सर्वस्वी जबाबदार दिलेली, अंगणवाडी कार्यकर्ते असेल किंवा ग्रामसेवक असेल, खरं तर पहिल्यांदा जबाबदार दिलेली ती ग्रामसेवकावर दिलेली आणि नंतर अंगणवाडीची कार्यकर्त्यांवर दिलेली. आणि ही माझी संकल्पना ज्यावेळेस मी आपल्या सरपंच असतील, लातड मॅडम असतील, उपसरपंच रवीना मानकर असतील, सर्व सन्माननीय सदस्य असतील आणि ग्रामसेवक राठोड साहेब असेल यांच्याकडे व्यक्त केली आणि त्यांनी ताबडतोब त्याला दुजोरा दिला. कारण मी त्यांना एक पटवून दिलं की महिलांना कुठं जायचं, फॉर्म कुठे ऑनलाईन भरायचे, फॉर्म कसे भरायचे याबद्दल सगळ्याच महिलांना माहिती नाही आणि ग्रामपंचायतीकडे आपल्या सगळी सुविधा उपलब्ध आहे. खरं तर याच्या अगोदर महसूल विभागाकडे सगळ्या योजनांचा जबाबदारी दिली जायची, पण या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी क्षेत्र आढावा समितीचे अध्यक्ष माननीय विवेक भाऊ पंडित ज्यांच्याकडे आता कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे, त्यांनी महाराष्ट्र शासनाला सांगितलं की शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या ग्रामविकासकडे द्या. आणि त्या पद्धतीने आता महाराष्ट्र शासनाने या सगळ्या योजना ग्रामविकासकडे दिलेल्या आहेत. आता तुम्ही सांगाल ग्रामविकासाकडे का, महसूल विभागाकडे फक्त कोण कलेक्टर असायचा, प्रांत असायचे, तहसीलदार असायचे, तलाठी आणि कोतवाल एवढेच लोक असायचे. त्यामुळे त्यांच्यावर मोठा बोजा पडायचा आणि लवकर लोकांचे कामं व्हायची नाहीत. आता हा ग्रामविकासकडे सगळी जबाबदारी दिल्यानंतर ग्रामविकासकडे आता किती माणसं आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आपल्याच ग्रामपंचायतमध्ये जर आपण पकडलं तर एक ग्रामसेवक, एक ऑपरेटर, बरोबर, कॅम्प्युटर ऑपरेटर, पेसा मोबाईलायझर तीन झाले, अंगणवाडी कार्यकर्ते चार झाले, अंगणवाडीचे मदतनीस पाच झाले, पेसा मोबाईल आपले आशा वर्कर सहा झाले, ग्रामपंचायतचा कर्मचारी सात झाले, मुख्याध्यापक आठ झाले. म्हणजे एकाच गावात आठ लोक झाली, बरोबर ना मी बोलतो ते बरोबर? म्हणजे आपल्याला काम करणं सोपं होईल की नाही? असे तीन गाव आहेत, म्हणजे कमीत कमी वीस ते पंचवीस लोक आपल्या हाताखाली सगळ्या मदतीला आहेत. आणि ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, आमच्यासारखे जे सामाजिक कार्यकर्ते असतील, जिथे मदत लागेल. म्हणजे आपल्या ग्रामपंचायत हद्दीत जर हजार महिला असतील आणि प्रत्येकाने जर काम वाटून घेतलं तर मला वाटत नाही की पाच पन्नास लोकांना महिलांमागे एक कार्यकर्ता किंवा एक आपला लोकसेवक कामाला येईल. मग अशा पद्धतीने जर आपण काम केलं तर आपल्या गावाचा आणि ग्रामपंचायतीचा नक्कीच विकास होईल. ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतात जातात, त्या निवडणुका तात्पुरत्या असतात. माझी सगळ्यांना विनंती की निवडणुका गेल्या सगळं गेलं, आता आपल्याला गावचा विकास करायचा, लोकांचा विकास करायचा आहे. म्हणून आपण सगळे विसरून आपण एकत्र यायला पाहिजे आणि सगळ्यांनी आपण एकत्र काम करायचं ठरवलेलं आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती की जेव्हा जेव्हा ग्रामपंचायत या ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच, सन्मान्य सदस्य आणि ग्रामसेवक आपल्याला आवाज देतील सामाजिक कामासाठी, तेव्हा तुमच्या माझ्यापासून सगळ्यांनी रस्त्यावर कामासाठी उतरलं पाहिजे. ते स्वच्छतेचं काम असेल, वृक्षारोपणाचं असेल, कुठलंही सामाजिक काम असेल, अंगणवाडीचं असेल, शिक्षणाच्या बाबत असेल, आणि अशा पद्धतीने केलं तर आपला गाव नक्कीच मला वाटते पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या गावाच्या बद्दलची जी प्रतिमा बाहेर कदाचित चुकीची झाली असेल ती याच्यापुढे आपल्याला चांगल्या पद्धतीने कसे शासन दरबारी दाखवता येईल. मला तर वाटतं की आपल्या ग्रामपंचायतीला पुरस्कार कसा मिळेल यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण भांडूया. म्हणून मी जे जे कार्यक्रम होतात तुम्ही फेसबुकवर बघा, मी कालचे एक फेसबुकवर टाकलेले आहे, बरोबर, स्टेटसवर टाकलेले. माझं म्हणणं ग्रामपंचायती सेवकांना विनंती राहील किंवा डेटा ऑपरेटरना जे आहेत त्यांना विनंती राहील की तुम्ही याचं सगळं संकलित करून ठेवा माहिती. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला ग्रामपंचायतीला पुरस्कार मागायचा असेल त्यावेळेस आपल्याला ग्रामपंचायतीकडं शासन दरबारी तो मागता येईल. आणि मला खात्री आहे की जास्तीत जास्त महिला या योजनेचा आता लाभ घेतील. त्याचबरोबर ज्या महिला राहिल्या असतील, कारण शेतीचं काम सुरू आहे, त्या महिलांना सुद्धा लाभ देणं गरजेचं आहे, आपली जबाबदारी. म्हणजे आता तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की आता जातीचा दाखला काढण्यासाठी तुम्हाला तहसीलमध्ये जायची गरज नाही, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तहसीलदारमध्ये जायची गरज नाही, तुम्हाला रेशन कार्ड काढण्यासाठी तहसीलदारमध्ये जाण्याची गरज नाही. कारण ही सर्वस्वी जबाबदारी ग्रामपंचायतीवर दिलेली आहे. त्यासाठी विवेक पंडित साहेबांची काल मोठी जवळपास सगळ्या जिल्ह्यातले, बरोबर ना राठोड साहेब, कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली आणि अशाच पद्धतीने जे पटवून दिलं. परंतु त्यांना ग्रामसेवकाला फक्त तुम्ही करा आम्ही घरी बसू हे चालणार नाही. त्याच्यासाठी त्यांना जी मदत लागेल ती आपण करायची. आणि मला तर वाटेल की देशात, महाराष्ट्रातली नसेल तर देशातली पहिली ग्रामपंचायत आपण अशी करूया की आपण सगळ्या सुविधा आपल्या ग्रामपंचायत मार्फत मिळवून देऊ, पण त्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. आपल्या अंतर्गत वाद बाजूला ठेवावे लागतील. ठीक आहे, मी आणि या ताई बोलत नसू, आम्ही ते बाजूला नाही बोलणार, परंतु ज्यावेळेस सामाजिक कामासाठी एकत्र येऊ त्यावेळेस आपण एकत्र बोलावं लागेल, आपल्याला एकत्र काम करावं लागेल. आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण एकत्र याल. आणि यापुढे जे जे अशा पद्धतीने मी तर विनंती करेन की जातीचे दाखले ज्या लोकांना नसतील तर तलाठी आपल्या गावात येईल, महसूल विभाग आहे, सॉरी आदिवासी प्रकल्पाचा अधिकारी आपल्या गावात येईल, ते यायला तयार आहेत, त्यांच्यावर जबाबदारी येते. परंतु आपण काय करतो, जाती दाखला काढण्यासाठी भिवंडीला फेऱ्या मारतो, तलाट्यांकडे मारतो, आपले वेळ वाया घालवतो. जर ग्रामसेवकांना जर इथं आपण मदत केली, इथल्या लोकांना जर आपण मदत केली जे जे कागदपत्र पाहिजेत ते, तर नक्कीच आपली सगळ्यांची कामं होतील. आणि मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की यापुढे आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करूया. अंतर्गत कुणीही वाद करायचा नाही, गावाचा विकासात्मक कुणीही अडथळा आणायचा नाही. मी स्वतः ठरवलेलं आहे, बरोबर आहे राठोड साहेब, मी सगळ्यांसमोर जाहीर करतो इथे, मी स्वतः ठरवलेलं आहे की आपल्या गावाचा नकाशा येत्या दोन तीन वर्षे आपल्याला बदलायचा आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने काम कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करायचे. अंतर्गत वाद ज्याचे त्याचे असतील त्यांनी घरी ठेवायचे, सामाजिक कामात आणायचे नाही. मी दुसऱ्या ग्रामसेवकांना विनंती करेन की आपल्याला वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यायला पाहिजे साहेब. तर मला वाटत नाही तुम्ही येणार नाही का वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला? याल की नाही?
तुम्ही याल की नाही?
सगळे येणार की नाही? शंभर दोनशे महिला, पुरुष पुरुष येतील की नाही मला माहित नाही, पण महिला नक्की येतील, कारण मला दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. या ग्रामपंचायतच्या सगळ्या महिला खूप चांगल्या आहेत, जेव्हा जेव्हा आवाज देतो तेव्हा महिला येतात. जर आपण पावसाळा आता सुरू आहे, नाही तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये आणून काय फायदा नाही. तर प्रत्येक गावाला किमान पन्नास शंभर झाडं जर आपण दिलीत आणि आपण तो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला तर मला नक्कीच आनंद होईल. मी तुमच्या सहभागी असेन. पुन्हा एकदा तुम्ही जे आमच्या विनंतीला मान देऊन हा कार्यक्रम आयोजित केला आणि याच्या पुढेही करा. ज्या महिला फॉर्म भरायच्या बाकी असतील अशा महिलांसाठी पुन्हा एक दिवस कुठला तरी एक याच ठिकाणी ठेवा. तिन्ही गावच्या महिला ज्या राहिल्या असतील त्यांना पुन्हा एकदा संधी द्या की एक दिवस तुमच्यासाठी राखीव ठेवतोय. त्यासाठी तिन्ही गावचे आशा वर्कर असतील, म्हणजे दोन आशा वर्कर, तिन्ही गावच्या अंगणवाडी कार्यकर्त्या, किसान मोबिलायझर, ग्रामपंचायत पाणी पुरवठ्याचे जे कर्मचारी आहेत पाणी सोडणारे त्यांना सुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घ्या. आमच्यासारखे सुद्धा नक्की येतील. पुन्हा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. सरपंच मॅडमला धन्यवाद देतो, उपसरपंचांना, सर्व सन्मान्य सदस्य आणि ग्रामसेवकांना धन्यवाद देतो. आणि इथे सर्व महिला तुम्ही आलात आणि या सुविधेचा लाभ घेतला, तुम्हालाही धन्यवाद. मला आणि सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो की पुन्हा अशा पद्धतीने कार्यक्रम घ्याल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.